स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व वर्ग मित्रमैत्रिणी तीन वर्षापासून आम्ही सर्वजण एकत्र येत असून या भेटीगाठींमुळे आमच्या जगण्याला ऊर्जा मिळते. त्याचबरोबर सर्वांच्या कौटुंबिक चर्चांना देखील यावेळी या निमित्ताने उजाळा मिळतो. सध्याचे युग मोबाईल वापराचे असून या मोबाईलमुळे आपसातील संवाद कमी झाला आहे. हा संवाद घडवून येण्यासाठी आम्ही सर्वजण मुद्दामून आपल्या नातेवाईकांसह या स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करत असून नातवांना देखील एक प्रेरणा देण्याचे काम या निमित्ताने होत असल्याची भावना या वर्गमित्रांनी व्यक्त केली आहे. वृद्धेश्वर विद्यालय तिसगाव येथील दहावीच्या सन एकोणीसशे एकोणऐंशी सालच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा करंजी येथील एका हॉटेलमध्ये रविवारी पार पडलाय. यावेळी अनेक माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी आपल्या नातवांसह या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुलगा नातू बरे आहेत का, तब्येत ठीकठाक आहे का, अशा स्वरूपाची विचारणा हे सर्व माजी विद्यार्थी एक दुसऱ्याकडे करत जुन्या आठवणींना उजाळा देत होते. वकील, डॉक्टर, शिक्षक, माजी सैनिक, शेतकरी तसेच विविध क्षेत्रांमध्ये सेवेत असलेले हे सर्व आजी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने अतिशय मनमोकळेपणाने गप्पागोष्टी करत जगण्याच्या आनंदाला बळ देण्याचा प्रयत्न केलाय. स्नेहभोजनाने या स्नेहसंमेलनाची सांगता झाली आहे.
आज या गेट टुगेदरच्या नाव निमित्ताने आम्ही सगळे एकोणऐंशीच्या बॅचचे वर्गमित्र एकत्र आलोत. आज खऱ्या अर्थाने आज आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही आजही दहावीच्याच वर्गात आहोत आणि या एका कन्सेप्टमुळं आम्हाला असं वाटायला लागलं की आमचं वय कमीत कमी पाच वर्षांनी वाढलेलं आहे. आम्ही म्हातारे नाहीत, आजही आम्ही दहावीच्याच वर्गात असल्यासारखं आम्हाला वाटतं. म्हणून आम्हाला हे पुढच्या याच्या आयुष्यासाठी परत एक रिचार्ज, हा रिचार्ज मारतोय आम्ही. हा रिचार्ज करण्यासाठी आम्ही हा गेट टुगेदर केलेला आहे आणि याच्यामध्ये जो एन्जॉय आम्ही करतोय ना, ते आम्ही प्रपंचाला टोटल विसरून गेलेलो आहोत. आम्ही मुलाबाळांना विसरलेलो आहोत, आम्ही घरादाराला, प्रॉपर्टीला, सगळ्या काही गोष्टीला विसरलेलो आहोत. फक्त मित्र आणि मित्र आणि पुढील भविष्यासाठी.
मी मस्के ज्ञानदेव कुंडलिक, अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव हे या विद्यालयातील सन एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये जे विद्यार्थी दहावीला होते ते सर्व विद्यार्थी, काही विद्यार्थी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. सर्वांना भेटून अतीव असा आनंद झालेला आहे. माझ्या सर्व वर्गमित्रांना भेटून तेव्हाचे मुख्याध्यापक सब Jagtap sir, B N Jagtap sir, Gunjal sir आणि ज्यांनी प्रत्यक्ष वर्गात शिकवलं अशा सर्व शिक्षकांची या निमित्ताने आठवण झाली. आमच्यापैकी प्रत्येकजण आपल्या आपल्या ठिकाणी ग्रामीण भागात येऊन ज्या पद्धतीने काम करत आहे, ज्या पद्धतीने त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे, हे ऐकून समजावून घेऊन खूप अभिमान वाटला.
या बॅचमधील बहुतेक विद्यार्थी एकतर सैनिकी पेशामध्ये आहेत किंवा शिक्षकी पेशामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या ठिकाणी अत्यंत उत्तम रीतीने असं काम केलेलं आहे. सन एकोणीसशे एकोणऐंशीची जी बॅच होती त्या बॅचमध्ये आम्हा सर्वांना आदर.
एको हां मी विजय दामोदर वांडेकर, राहणार मोहोज खुर्द, तालुका पाथर्डी. आता रिटायर प्राचार्य आहे आणि आमचं हे चौथं गेट टुगेदर आहे. मला या गेट टुगेदर म्हणून मधून जे काही जाणवलं, अतिशय चांगली गोष्ट आहे की आम्ही दरवर्षी, आज चौथं वर्ष आहे, या ठिकाणी येतो आणि प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी आल्यानंतर हितगुज होते, गप्पा होतात. परंतु त्यामधून सगळ्यात जाणवलेलं वैशिष्ट्य म्हणजे की आम्हाला प्रत्येक वर्षी या ठिकाणी जमल्यानंतर अशी जाणीव होती की आपलं चार वर्ष आयुष्य वाढलेलं आहे आणि त्यामुळं अतिशय आमच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि पुढे.
वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव एकोणीसशे एकोणऐंशी बॅचचे आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी एकत्र येण्याचं प्रयोजन जे आहे तर आमचे मित्र श्री आरेकर यांनी हा प्रयोजन सुरू केला व त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा अविरतपणे सुरू ठेवलेला आहे. आमच्या या गेट टुगेदरचं हे चौथं वर्ष आहे. यापूर्वी काही गेट टुगेदर जे झालेले आहेत ते वर्ष दोन वर्षात बंद पडले, परंतु दिवसेंदिवस आमच्या या गेट टुगेदरमध्ये ही संख्या सर्व मित्रमैत्रिणीची वाढत चाललेली आहे. एकत्र येण्याचा उद्देश म्हणजे एकमेकाची सुखदुःख जाणून घेणे, मुलाबालांचं काय चालू आहे ते पाहणे, एकमेकांच्या अडीअडचणीत उभं राहणे व सामाजिक कार्यामध्ये एकमेकांना मदत करणे हाही या निमित्ताने गेट टुगेदरचा उद्देश आहे. आणि भविष्यामध्ये सर्व या एकोणऐंशी बॅचच्या वतीनं काही गरजू विद्यार्थ्यांना किंवा गरजू लोकांना मदत करण्याचाही आमचा उद्देश या निमित्ताने आहे, असं या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
चंद्रकांत नामदेव सातवे. गेली शेहेचाळीस वर्षाच्या नंतर हे आमचं एकोणऐंशी बॅचचं वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव इथे आमच्या दहावीच्या ज्या बॅचेस होत्या ते एकूण अ ब क ड ई असे प्रत्येक बॅचमध्ये कमीत कमी साठ मुलं असायची. आणि त्यावेळेस आम्ही वृद्धेश्वर हायस्कूलला पायी पायी कोणी मांडव्यावरून, कोणी देवराईवरून, कोणी निंबुडीवरून, कोणी कवडगावावरून, त्रिभुवनवाडी, घाटशिरस, जवखडे, कासारवाडी, पारेवाडी, तसंच सातवड, निवडुंगे निवडुंगे मढी, मोहज इथून आम सहकारी मित्र हे आम्ही पायी पायी वृद्धेश्वर हायस्कूल येथे येत असत. आणि गेली आज आमचं हे चौथं गेट टुगेदर आहे. आम्ही चार वर्षापासून प्रत्येक वर्षी एकत्र येऊन आमचं जे बालपणीचं मैत्रीचं जे नातं होतं ते अतूट कसं राहील आणि आमच्या हसण्या खेळण्यात हा एक दिवस कसा जाईल या दृष्टीने आम्ही सहपत्नी किंवा सह पतीसह आमच्या ज्या वर्गमैत्रिणी होत्या, जे आमचे दोस्त होते, सर्व जेवढ्यांना शक्य होईल अशी आम्ही सर्व मंडळी एकत्र येऊन गेली तीन वर्षे तिसगाव येथे गेट टुगेदरचा कार्यक्रम करत होतो.
नात नातवंड नातवंड
आज थोडासा चेंज करावा म्हणून आम्ही करंजी लगत गेट टुगेदर हे साजरं करीत आहोत.
करंजी साजरा करू.
या निमित्ताने आमच्याबरोबर आमचे नातवंड, काही ज्या बाकीच्या बालमैत्रिणी आहेत त्या सर्व भगिनी ह्या एकत्र आलेलो आहोत आणि आजचा दिवस आम्ही असा आनंदात खेळीमेळीत चांगला उत्कृष्ट जावा ही सर्व.
भगिनी.
सासरची रेखा भद्रिगे. तर आमची सेवन्टी नाईनची बॅच श्री वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव येथील आम्ही चार वर्षापासून वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करतो आणि सगळे वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनी आम्ही दरवर्षी गेल्या चार वर्षापासून आम्ही भेटतो. आणि आ- इथे आल्यानंतर जो आनंद आहे सगळ्यांना भेटण्याचा, एकमेकांना एकमेकांच्या चौकशी करणं, एकमेकांची मुलाबाळांची चौकशी करणं, कोण काय करतंय, कोण कुठे आहे, कोण कुठे राहतंय, हे आम्ही सगळी चौकशी करतो, एकमेकांची माहिती घेतो. त्यामुळे आम्हाला इथे आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते, आमच्यामध्ये वेगळी ऊर्जा प्राप्त होते आणि पुन्हा भेटण्याची एक अ, आस लागते, आतुरता असते की आपण परत पुढच्या वर्षी भेटू. आणि त्याप्रमाणे आम्ही हे चौथं वर्ष आहे आम्ही भेटत आहोत आणि यापुढेही भेटू.
नमस्कार, माझे नाव काव्या राहुल अस्वर. मी माझ्या आजीच्या निमित्ताने आजच्या या गेट टुगेदर गेट टुगेदरसाठी आलेले आहे. एकोणऐंशी सालापासून आजपर्यंत शेहेचाळीस वर्ष झाले तरी यांची मै मैत्री घट्ट आहे. म्हणून मी हे वृद्धेश्वर हायस्कूल तिसगा तिसगाव येथे शिकलेले आहेत आज व मी मी पण त्याच मी पण त्याच विद्यालयामध्ये शिकते.
तिसगाव.
अ, या निमित्ताने मी आजीसोबत आले होते. आजीचे सर्व मित्रमैत्रिणी यांची ओळख करून देण्यासाठी मी अ, इथं बघ बघण्यासाठी आले होते. तर म्हणून मी आज आजी.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.